Muktai, go organic, save nature.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नितीन आटोळे, MUKTAI ORGANIC FERTILIZERSच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेणखताचा वापर करून लाखो रुपयांच्या रासायनिक खतावरचा जो खर्च आहे तो कमी कसा करता येईल या संदर्भात चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूयात की shenkhat आपण वापरतो कसं. जनरली आपल्या सर्वांच्याकडे आहे की सर्वांनाच माहिती आहे की आपल्याकडे गायी आहेत, आपण त्यांच्यापासून जे काही शेण मिळतं किंवा इतर जनावरांच्यापासून जे शेण मिळतं हे आपण एखाद्या उकंड्यामध्ये आपण किंवा खड्ड्यामध्ये ते वर्षभर साठवतो आणि ते आहे असं उचलून JCB असेल किंवा माणसांच्याद्वारे उचलून आपण तो बैलगाडीच्या माध्यमातून शेतामध्ये नेतो आणि शेतामध्ये पूर्णपणे पसरून त्याला नांगरट करतो किंवा ते पिकांना बेसल डोस म्हणून ते वापरायचं काम करतो. परंतु आपल्याला जर समजा याच खतामधून जर चांगल्या क्वालिटीचं खत बनवलं आणि त्याच्याद्वारे आपण जर का लाखो रुपयांचं जर रासायनिक खत वाचवू शकलो तर आपल्याला किती फायदा मिळू शकतो या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत किंवा माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला आता वेगळं काय करायचं आहे किंवा आपण shenkhat वापरतोय, पारंपरिक पद्धतीने वापरतोय, तर आज आपल्यालाही माहिती आहे की पारंपरिक पद्धतीने shenkhat कुजवायला तर साधारणपणे 7 ते 8 महिने लागतात. परंतु तेच जर समजा आपल्याला 30 ते 40 दिवस किंवा 45 दिवसापर्यंत जर आपल्याला ते खत तयार झालं तर, आणि तेही बेस्ट क्वालिटीचं, त्याच्यामध्ये कोणताही रोग किंवा कोणतेही आपण ज्याला म्हणतो की बुरशी किंवा फंगस नसलेली, तर आपल्याला काय करायचं आहे, आपली बाग आहे किंवा आपलं शेत आहे, ते शेताच्या एका झाडाच्या खाली किंवा एखाद्या कोपऱ्यात आपण म्हणूयात आपण shenkhat जमा करायचं आहे. ते shenkhat जमा केल्यानंतर त्याच्यावर आपल्याला कंपोस्टिंग कल्चर्स म्हणजे आज कुजवणे, shenkhat कुजवण्यासाठी आपल्याला कंपोस्टिंग कल्चरची गरज असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बॅक्टेरिया असतात, वेगवेगळे फंगस असतात, वेगवेगळ्या बुरशीज असतात की जे उपयुक्त असतात आणि ते कुजवण्याचं काम करत असतात. तर तुम्ही म्हणाल की आता ठीक आहे, आम्ही बऱ्याच वेळा शेतकरी करतात की आम्ही एका ठिकाणी एक डेपो मारतो, त्या डेपोवर आम्ही डिकम्पोस्टिंग कल्चर फवारणी करतो आणि ते तसंच ठेवतो. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला एकरी किंवा 1 टनाला 1 लिटर कंपोस्टिंग कल्चर पद्धतीने आपल्याला जनरली वापरायचं असतं, ते ज्यावेळेस आपण पूर्णपणे खत पसरू, त्याच्यावर ते फवारणी करू आणि त्याच्यावर पाणी म्हणजे मॉइश्चर पर्सेंटेज ज्या ज्या वेळेस आपण त्याला कंपोस्टिंगची प्रोसिजर लावू त्यावेळेस आपल्याला मुख्यतः काय काय गोष्टींची काळजी घ्यायची ते म्हणजे आपल्याला कंपोस्टिंग कल्चर योग्य प्रमाणामध्ये सर्वत्र ते पसरलं पाहिजे, सर्व थरामध्ये ते पसरलं पाहिजे. दुसरी गोष्ट काय की आपल्याला त्याला एरिएशन देता आलं पाहिजे, म्हणजे त्याला हवा लागली पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ज्यावेळेस आपण डेपो मारतो कंपोस्टिंग कल्चर केल्यानंतर तर तो आठवड्याला किंवा 4 ते 5 दिवसाला तुम्हाला ते हलवता आला पाहिजे. का हलवायचा? तर मित्रांनो, ज्यावेळेस कंपोस्टिंग किंवा कुजण्याची प्रोसिजर चालू असते त्यावेळी आपण पाहतो की तिथं हीट ही खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होते, कारण ते कुजत असतं. तर ते हीट एकाच ठिकाणी जर राहिली तर व्यवस्थित कंपोस्टिंग आपलं होणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पूर्णपणे जो 4-4 5-5 दिवसाला ते मिक्सिंग करून घ्यायचं आहे. मिक्सिंग कशाने, तुम्ही JCB असेल तुमचा किंवा तुमच्याकडं लेबर असेल तर तुम्ही त्या दोन्हीच्या पद्धतीने मिक्सिंग करू शकता. म्हणजे काय करायचं आहे, खालचं खत वरती आलं पाहिजे, वरचं खाली गेलं पाहिजे. म्हणजे जी हीट आहे ती सर्व स्तरामध्ये तुम्हाला एकसारखी डिस्ट्रीब्यूट होईल किंवा एकसारखी पांगेल. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की मॉइश्चर पर्सेंटेज जे आहे की 20 ते 25% तुम्हाला काय मेंटेन ठेवायचे आहे, त्यासाठी तुम्ही त्याच्यावर पाणी मारू शकता. ज्यावेळेस तुम्ही मिक्सिंग करत असता त्याच वेळेस तुम्ही पाणी मारा. म्हणजे काय होईल की एक तर हीट पूर्णपणे ट्रान्सफर होईल, प्रत्येक थरामध्ये ती हीट जाईल, त्यामुळं जी कुजण्याची प्रोसिजर आहे ती वरच्या थरात बी तेवढीच राहील आणि खर्चातही तेवढीच राहील. हे सगळं करत असताना तुम्हाला कंप्लीट एक 5 ते 6 दिवसानंतर टर्निंग मारायचं आहे किंवा हलवायचं आहे, त्याच्यामुळे ती प्रोसिजर फास्ट होत चालते, ते जीवाणू सक्रिय होत चालतात, ते कंपोस्टिंगची प्रोसिजर जी आहे ती वाढवतात. आणि साधारणपणे 30 दिवसानंतर आपल्याला काय करायचं, शेवटच्या 10 दिवसामध्ये आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये जे काही shenkhat आहे तर shenkhat वापरताना ते कुजलेलं आहे आता, परंतु त्याच्यामध्ये काही अंशतः बुरशी वाढू शकतात, nematode चे जीवाणू बुरशी वाढू शकतात किंवा त्याच्याबरोबर काही अंशतः आपल्याला हुमणी जी आहे याचा प्रादुर्भाव आहे का किंवा होऊ शकतो का, तर यासाठी तुम्हाला ट्रायकोडर्मा विरिडी आहे, सुडोमोनास आहे, पॅसिलोमॅसिसचे जीवाणू आहेत, त्याचबरोबर मेटारायझिम अनस्पोली आहे. तर ह्यांचे एक साधारणपणे काही 1 लिटर 2 लिटरचे जे काही प्रमाण आहे या पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर फवारणी करायची. ज्याच्यामुळे काय होईल की एक तर ते न्यूट्रिशनली आता एनरिच झाले, कारण त्याची जी फाईन पावडर आपण म्हणतो का नाही, तर त्याचं रूपांतर shenkhat सुरुवातीला जे आहे त्याचं रूपांतर तुम्ही खतामध्ये केलं आहे आणि ते आता तुम्ही निर्जंतुकीकरण करून घेताय. म्हणजे त्याच्यामध्ये जर कुठे बुरशी वगैरे असतील तर त्या बुरशा किंवा हुमणी वगैरे असेल तर त्याला कंट्रोल करायचं काम तिथंच केलं जाईल. त्याचबरोबर तुम्ही NPKचे जे बॅक्टेरिया आहे की नंतर स्फुरद पालाश विरघळणारे जीवाणू आहेत ते जीवाणू तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. त्याच्यामुळे काय होईल की ते जे काय तुमचं खत आहे जीवाणूला वाढीसाठी तुम्हाला खत लागतं आणि किंवा कार्बन सोर्स लागतो, तो कार्बन सोर्स तुम्हाला त्या खतामधून मिळणार असतो. त्याच्यामुळं जीवाणूंची वाढ चांगली होती. तुमचं जे खत आहे, जे shenkhat आहे ते खूप चांगल्या प्रकारे कुजतं आणि बायो एनरिच होतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तयार करताय, म्हणजे सुरुवातीचं खत की ज्याच्यामध्ये फक्त नायट्रोजन असेल, तर आता ज्यावेळेस तुम्ही खत ते वापरायला घ्याल त्यावेळेस नत्र स्फुरद पालाचं खूप चांगलं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला त्या खतामध्ये मिळेल आणि तुमचा जे काही रासायनिक खताचा जो काही खर्च आहे तो 50% मी तर म्हणेल अगदी 70 ते 75% तुम्ही तो कमी करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही ते वापरायला घ्याल त्यावेळेस पिकाच्या पद्धतीने आता जनरली काय होतं की आपण नांगरट करण्याच्या अगोदर खत टाकतो आणि नांगरट करतो. आता बऱ्याच वेळा नांगरटही आता कालबाह्य झालेली, आपण आता फळबागा वगैरे लावतोय, तर फळबागांना जे तुम्ही खत वापरताय जनरली आपण काय म्हणतो किंवा दोन दोन पाट्या खत आपण एका एका ड्रिपर खाली टाकतोय किंवा एका झाडाला टाकतोय म्हणून चला, तर अशा वेळेस तुम्हाला हे खूप अगदी जर दोन पाट्या टाकत असेल तर इथं तुम्हाला अर्ध्या पाटीमध्येच तुमचं काम होईल किंवा एक पाटीमध्येच तुमचं काम होईल. का तर ते आता जे नॉर्मल shenkhat होतं तर तेवढंच राहिलेलं नसून त्याची क्वालिटी वाढलेली, ते पूर्णपणे कंपोस्ट झालेलं आहे, ते पूर्णपणे त्याचं क्वालिटी organic मॅन्युअरमध्ये रूपांतर झालं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये NPKचे जीवाणू असल्यामुळं तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट त्याच्यामधून मिळतोय, तुमचा रासायनिक खताचा खर्च कमी होतोय आणि याच्यामुळं काय जमिनीमध्ये जी काय सुपीकता वाढवायची, जमिनीमध्ये जी काय नॅचरली तुम्हाला गांडुळांची संख्या वाढवायची तर त्यांना खूप चांगली मदत होणार आहे. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे काय नॅचरलीच खूप चांगले जीवाणू जे पिकांच्या वाढीसाठी आणि जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी काम करत असतात तेही तुम्हाला तिथं मिळतात. त्यामुळे मित्रांनो फक्त नॉर्मली जर तुम्ही shenkhat टाकलं तर शेणखताचा फायदे तर तुम्हाला होतात, पण ते लाँग टर्मला होतात. अगदी एक पीक गेल्यानंतर दुसऱ्या पिकाला ते shenkhat तुम्हाला तिथं कुजायला चालू होऊन जाते. त्याचबरोबर जर समजा ज्यावेळेस तुम्ही नॉर्मल shenkhat टाकताय, नॉर्मल shenkhat टाकल्यानंतर ज्यावेळेस त्याची कुजण्याची प्रोसिजर चालू होते तर त्याच्यामुळं पिकांच्या मुळांनाही कधीकधी हीट जास्त झाल्यामुळं तिथं हानी होऊ शकते. त्याचबरोबर अगदी वातावरण बिघडलं तर त्याच्यामध्ये हुमण्यांचा प्रादुर्भावसुद्धा खूप जास्त होतो. आज आपण पाहतोय की हुमण्यांच्यामुळं जास्तीत जास्त पद्धतीने तुमचं डॅमेज म्हणजे अगदी ऊसामध्ये गेलं तर पूर्ण बेटाच्या बेटं किंवा एकरच्या एकर आज खराब होत आहेत. तर हे सगळं टाळण्यासाठी आणि तुमचा खर्च वाचवण्यासाठी तुम्ही shenkhat तुमच्याकडे आहे तर त्याला ज्या पद्धतीने आपण सांगितलं त्या पद्धतीने त्याला कुजवा, त्याला एनरिच करा न्यूट्रिएंटनी आणि ते खत तुम्ही वापरा. याच्यामुळे तुमच्या उत्पादनात तर वाढ खूप चांगल्या पद्धतीने होईल. त्याचबरोबर तुमची जी शेती आहे त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढेल, नॅचरल CN ratio जे आपण सेंद्रिय कर्ब म्हणतो ते वाढवायचं काम होईल आणि परिणामी तुमचं जे उत्पन्न आहे हे खूप चांगल्या पद्धतीने वाढेल. या प्रकारचे आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.